सर्वांना नमस्कार, जय भीम, जिंदाबाद. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की मागच्या काही आठवड्यांपासून मराठवाडा रिजनमध्ये जे आहे एक अतिशय जास्त अतिवृष्टी झाली आणि त्यामुळे अनेक लोकांचे, अनेक नागरिकांचे जे आहे अतोनात नुकसान झाले आहे आणि शेतकऱ्यांचे तर मोजता येणार नाही एवढे जास्त नुकसान झालं आहे. आणि त्यासाठी या महाराष्ट्र सरकारने काय पावले उचललेली आहेत, या पूरग्रस्तांचं जे आहे नुकसान झालं आहे त्या भरपाईसाठी सरकार काय करणार आहे यासाठी आपण लक्ष देणार आहोत. सर्वप्रथम मी ही गोष्ट एक तुमच्या पुढे मांडणं पुढे मांडण्याचे एक माझा प्रयत्न असेल की सरकारनं जे आहे मदतीचं फक्त ढोंग केलं आहे, म्हणजे जनतेचाच पैसा घेऊन जनतेलाच देण्याचे आणि स्वतःचं नाव करून घेण्याची पद्धत ही हे सरकार करत आहे. फक्त मदत करण्याचं ढोंग हे सरकार करत आहे. तर मराठवाड्यामधील जे काही नुकसान झालं किंवा महाराष्ट्रातील अतिवृष्टीमुळे जे काही नुकसान झालं त्यासाठी महाराष्ट्र सरकारने जे आहे एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी एवढा निधी जे आहे मंजूर केलेला आहे आणि ज्यामधील बहुतांश भाग हा शेतकऱ्यांसाठी आहे, म्हणजे जे पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी राखून ठेवलेला आहे. तर हा एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी एवढा मोठा जे आकडा आहे त्याला जमा करण्यासाठी सरकार काय करत आहे? हे जमा करण्यासाठी सरकारने एक नवीन योजना काढलेली आहे की जे ऊस आता विकणार आहेत शेतकरी त्या ऊसातून पंधरा रुपये कपात करून सरकार या पैशांची भरपाई करणार आहे. म्हणजेच या पंधरा रुपयेमधील पाच रुपये जे आहे पूरग्रस्तांसाठी जातील आणि दहा रुपये जे आहे मुख्यमंत्री सहायता निधी येथे जातील. म्हणजे नुकसानही आमच्या शेतकऱ्यांचंच झालं आणि तुम्ही आमच्या पैसे सुद्धा आमच्या शेतकऱ्यांकडूनच घेणार आणि ते पैसे तुम्ही दुसऱ्या शेतकऱ्यांना देणार, तर मग त्यात फायदा काय झाला? म्हणजे नुकसान ऊस ऊस पिकवणाऱ्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं नाहीये का याच्यामध्ये? हे असं तुम्हाला म्हणायचं आहे का की ऊस पिकवणाऱ्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं नाही या पावसामध्ये, त्यांच्या शेतीमध्ये काही नुकसान झालं नाही? तर हे सर्व जे धोतांड या सरकारनं रचलेलं आहे आणि म्हणजे शेतकऱ्यांचाच पैसा घेऊन शेतकऱ्यांनाच मदतीचं नाटक करणं हे सरकार करत आहे. आणि यामध्ये अजून एक पैसे जमा करण्याची स्कीम म्हणजे यांनी काय काढलेली आहे, जे सरकारी नोकरीला आहेत म्हणजे शिक्षक झालं, त्यानंतर पोलीस झालं, असं जे काही सरकारी नोकरीला आहेत त्यांच्या एका दिवसाची पगार हे सरकार कपात करत आहे. म्हणजे त्यांना परिवार नाही का? त्यांच्या घरामध्ये नुकसान झालं नाही का पावसामुळं? त्यांच्या घरामध्ये पावसामुळे त्यांच्या घरचे बिमार पडले नाही का? त्यांना दवाखान्यामध्ये जायचं नाहीये का? त्यांना पैसा लागणार नाहीये का? आणि आता दिवाळीचं जे सीझन चालू आहे, दिवाळीमध्ये खर्च होतो, तर दिवाळीमध्ये त्यांच्या घरी सण नाहीये का? त्यांना नवीन कपडे घेण्याचा, त्यांना नवीन वस्तू घेण्याचा हक्क त्यांना नाही आहे का? म्हणजे सरकार हे सर्व गोष्टी करून खरंच नागरिकांचा विचार करत आहे का स्वतःच्या मतदानाचा एक विचार करून इथं एक असं एक मदत करण्याचं ढोंग तयार करत आहे, याचा खरंच जनतेनं विचार करायला पाहिजे. आणि अशी परिस्थिती फक्त महाराष्ट्रातच आहे का? तर नाही. ही सेम परिस्थिती जी आहे पंजाबमध्ये झाली, याच्यापेक्षा खराब परिस्थिती म्हणता येईल पंजाबमध्ये झालेली आहे. पण तेथील सरकारनं काय केलेलं आहे, तेथील सरकारनं जे आहे प्रति एकरी वीस हजार रुपये एवढी मदत जाहीर केली आणि त्यामध्ये त्यांनी हा निधी कसा जमा केला? नागरिकांकडून त्यांनी एकही रुपये घेतलेला नाही, त्यांनी केंद्राकडून पैसे मागितले, बाकीचे पैसे त्यांनी आपल्या राज्य निधीमधून खर्च केले. आणि महाराष्ट्रापेक्षा तर कित्येक पटीनं कमी निधी हा पंजाबला भेटतो, महाराष्ट्राला अतिशय जास्त निधी पंजाबपेक्षा भेटतो आणि तरीही महाराष्ट्रात अशी स्थिती का आली याचा विचार आपल्याला करावा लागेल. आणि याबद्दल जर तुम्हाला सांगायचं झालं महाराष्ट्रात अशी परिस्थिती का आलेली आहे, तर काही निवडणुकीच्या थोड्याच महिन्याआधी या सरकारनं जे आहे एक योजना आणली, त्याचं नाव म्हणजे लाडकी बहीण योजना. या लाडक्या बहीण योजनेचा जे आहे निधी किती ठरला, शेहेचाळीस हजार कोटी एवढा मोठा निधी या योजनेचा ठरला. तर सरकारला दरवर्षी शेहेचाळीस हजार कोटी निधी जमा करणं हे शक्य आहे का, याचा विचार करावा लागेल. हे शेहेचाळीस हजार कोटी हे सरकार कुठून आणेल? यासाठी हे सरकार जे आहे बाकीच्या ज्या योजना आहेत त्या योजनेचा पैसा इकडे वळवत आहे. आणि या लाडकी बहीण योजनेच्या नावाखाली जे आहे माझ्या मतेने यांना जर आपण असा शब्द दिला की निवडणुकीच्या पिरियडमध्ये जे काळा पैसा वाटला जातो मतदान करण्यासाठी, हजार दोन हजार पाचशे जे काही निवडणूक जे लढ लढवत आहेत त्यांच्याकडून वाटला जातो, तर हा फक्त लीगली वाटत आहेत. आणि म्हणत आहेत, यांच्या भाषणांमध्ये अनेक वेळा याचा उल्लेख झालेला आहे की तुम्ही जर आमच्या लाडक्या बहीण पैसे लाडक्या बहीण योजनेचे पैसे घेऊन दुसऱ्यांच्या रॅलीमध्ये जात असाल तर त्यांचं नाव लाडक्या बहीण योजनेच्या यादीमधून कट करा. तर मग याला आपण लीगल जे आहे रिश्वत म्हणता येईल का, लीगल त्यांना आपल्याला ब्राईब म्हणता येईल का, ह्याचं उत्तर सरकारनं आपल्याला द्यायला पाहिजे. म्हणजे फक्त मतदान मिळवण्यासाठी तुम्ही सरकार महाराष्ट्राचं एवढं जास्त नुकसान करत आहात, महाराष्ट्राच्या विकासाचा निधी तुम्ही इकडं या योजनेसाठी वळवत आहात, महाराष्ट्रातील नुकसानग्रस्त जे पूरग्रस्त लोक आहेत त्यांच्या मदतीचा निधी तुम्ही इकडं वळवत आहात. तर यामध्ये जे आहे सर्वप्रथम आपण एक लक्ष वेधून घेऊ की सामाजिक कल्याण विभाग म्हणजे जे S C S T O B C यांच्या जे विकासासाठी पैसा वापरला जातो त्यातील चारशे दहा कोटी यांनी या लाडके बहीण योजनेसाठी वळवले.
म्हणजे का रे बाबा, ते S C S T O B C महाराष्ट्रातलं नाही आहेत का? त्यांना जगायचं नाही आहे का? त्यांच्या वेलफेअरसाठी आपल्याला पैसा खर्च करायचा नाही आहे का? तुम्हाला फक्त तुमचं मतदान एवढं महत्त्वाचं झालं का की तुम्ही लोकांचा विचारच करत नाहीयेत? तुम्हाला सत्ता एवढी आवडायला लागली का? तुम्ही स्वतःच्या फायद्यासाठी सत्ता करताय का लोकांच्या मदतीसाठी सत्ता करताय? आणि त्यानंतर जे आहे सरकारवर म्हणजे महाराष्ट्र सरकारवर नऊ लाख कोटींचा जे कर्ज आहे आणि या लाडकी बहीण योजनेसाठी अजून कर्ज काढायला लागलेले आहेत. म्हणजे नऊ लाख कोटीचा जे निधी कर्ज आहे महाराष्ट्र सरकारवर तो फेडण्याच्या जागी यांनी अजून कर्ज काढायला लागलेले आहेत या योजनेचा पैसा काढण्यासाठी. मग तुम्ही लाडकी बहीण योजनेमध्ये फुकट लोकांना भीक देण्यापेक्षा जे आहे तुम्ही सर नुकसानग्रस्त पूरग्रस्त लोकांची मदत करण्यासाठी कर्ज काढू शकत नाही का? तर तुम्हाला फक्त मदत करण्यासाठी तुम्हाला जनतेचाच पैसा दिसतो का? म्हणजे जनतेकडून पैसा जमा करायचा आणि स्वतःचं नाव मोठं करायचं, या सरकारचं हे धोताण सध्याला चालू आहे. हे आपल्याला पाहणं एक महत्वाचं ठरेल. आणि यांनी एवढं सर्व करून जे आहे तर पूरग्रस्तांना किती मदतीचा दावा केलेला आहे? दहा हजार रुपये. फक्त दहा हजार रुपये पूरग्रस्तांना मदत केलेली आहे. तर एका एकरमध्ये तुम्ही विचार करा किती रुपयांचं नुकसान एका शेतकऱ्याचं झालं असेल तर ते दहा हजारामध्ये पूर्ण होईल का? किती कित्येक जे आहे जनावरं मेली, गायी मेल्या, म्हैस मेल्या, तर हे दहा हजार रुपये मध्ये एवढं सर्व भरून निघेल का? त्या शेतकऱ्याचं एवढं अतोनात नुकसान झालं ते दहा हजार रुपये मध्ये त्याला काही होईल का? आणि एकीकडं पंजाब जिथं वीस हजार रुपये प्रति एकरी भेटायलेत, म्हणजे तिथं थोडंफार तरी महाराष्ट्रापेक्षा चांगली परिस्थिती आहे, महाराष्ट्रापेक्षा चांगलं सरकार तिथं आहे आणि ते चांगल्या पद्धतीनं काम करत आहे. तर या गोष्टीचा जे आहे आपल्याला एक विचार करावा लागेल. आणि हे खरंच पूरग्रस्तांना मदत करत आहे का नागरिकांवरती आणि जे सरकारी कर्मचारी आहेत त्यांच्यावरती आर्थिक बोजा टाकून मानसिक ताण त्यांचा वाढवत आहे, या सर्वांचा आपल्याला विचार करावा लागेल. या सर्व गोष्टींवरती जे आहे आपलं मत तुम्ही कळवा आणि हीच वेळ आहे सर्व जनतेने मिळून आवाज उचलण्याची आणि या सरकारला जाब विचारण्याची की का आमचा पैसा तुम्ही व्यर्थ योजनेमध्ये घालत आहात, का तुम्ही तो महाराष्ट्राच्या विकासासाठी वापरत नाही आहात. ही हीच ती वेळ आलेली आहे जेव्हा सर्व जनतेने मिळून एकदाच या सरकारला जाब विचारला पाहिजे. तर चला सर्वांनी मिळून जे आहे याबद्दल आवाज उचलूयात. आणि आजची माहिती तुम्हाला कशी वाटली, तुमचं यावरती काय मत आहे मला नक्की कळवा. आणि यापुढील जे काही आपण आता योजना राबवणार आहोत सरकारच्या विरोधात त्यासाठी तुम्ही तयार राहा, कारण की हे सरकार स्वतःच्या फायद्यासाठी बनलेलं आहे, स्वतःच्या अकाउंटमध्ये हे पैसा भरत आहे आणि जनतेचा विकास यांनी बाजूला ठेवलेला आहे. तर चला या सर्व गोष्टी तुम्हाला कशा वाटल्या काय नाही मला कळवा. सर्वांना परत एकदा जय भीम, जिंदाबाद, जय शिवराय, जय महाराष्ट्र.